तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे आलोय गडाच्या पायथ्याशी.
Hello hello.
Guys, how's the josh? How's the josh? Chhatrapati शिवाजी महाराज की जय! भवानी.
वीस रुपये में नहीं नाचूंगी.
जर तुमच्याकडे कोणी मुलगी असली तर संपर्क साधा, बिचाराचं लग्न करायचंय, माझ्या मोठ्या भावासारखा आहे.
अरे पोरगी आहे.
माझा दादा पोरगी आहे, पोरगी आहे. नमस्कार मित्रांनो, मी Ravi Patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसानंतर आपला एक ट्रेक ठरला आहे आणि तो ट्रेक ठरला आहे एका गिरिदुर्गाला भेट देण्याचा. आज आपण चाललो आहे Rajmachi या फोर्टला भेट देण्यासाठी. Rajmachi फोर्ट जो आहे तो लोणावळा रिजनमध्ये येतो. पुण्यापासून एक सत्तर ऐंशी किलोमीटरवरती हा फोर्ट आहे. Sahyadri पर्वतरांगेतला हा किल्ला आहे. त्या किल्ल्यावरती आपण आता चाललो आहे. दरवेळेसप्रमाणे ह्यावेळेस पण आपण जो टाईम दिलेला होता त्याच्यावरती वेळ गेलेला आहे. आपला वेळ ठरला होता सकाळी साडेपाचचा निघण्याचा. अजून आमचे पोरच उठलेले नाही झोपेतून, त्यामुळे ह्यावेळेसही आपल्याला उशीर होतोय. आपल्या सनचा राईस आपल्याला इथंच होणार आहे, बाहेर जसा प्रकाश पडलाय त्याप्रमाणे. आता बघू, जसे जसे आपले सगळे भाविक भक्त रेडी होतील तसे तसे आपण जमूयात आणि निघूयात ट्रेकसाठी. So wait and watch. आपले पोरं इथं जमा झाले नव्हते, त्यामुळे उशीर झाला. आपल्याला सनराईज बघायचा होता, पण यावेळेस पुन्हा सनराईज झालेला आहे. आणि सध्याला आपल्यासोबत उपस्थित इथं सुराशी काकाचा लाडका शुभम आहे, बारामतीचा प्रिन्स कृष्णा, आणि याला ओळखू शकता तुम्ही, हा तोच आहे जो Torna च्या वेळेस वेळेवरती यांनी शी केली होती, हा तोच माणूस आहे. असं आपले बाकीचे पण मित्रमंडळी येत आहेत आणि आता आपण थोड्याच वेळात पोहोचून जाऊयात. So let's go. मित्रांनो, लोणावळ्यापासून पुढे आल्यावरती एक राईट साईडला टर्न आहे. आपण तिथून टर्न घेऊन आता ह्यामध्ये एक गाव लागलेलं आपल्याला आणि तिथून पुढे पूर्ण ऑफरोडिंग आहे, त्यातून आपण चाललोय. आपल्या तीन बाईक्स आपल्या सोबत आहेत, तीन बाईक्स पुढे गेलेल्या आहेत आणि ह्याच ऑफरोडिंग करत करत आपल्याला पोहोचायचं आहे राजमाचीपर्यंत. हे बघा, अप्सरा नाचत होते आता. ए पिल्लू नाच ग, नाच नाच, हे घे वीस रुपये, नाच.
वीस रुपये में नहीं नाचूंगी.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out,
हम हम आए अभी अमेज़न के जंगल में.
दोस्तों आप क्या कर रहे हो यहाँ पे?
आज आम्ही इथे करवंद खायला आलोय.
आणि लाल जॅकेट वाला माणूस
करवंद खाने आए हम, करवंद तोड़ने आए.
करवंद चावणे आए हैं. प्रमोद सर आप क्या कर रहे हो?
करवंद खाने आए हो.
वो भी करवंद खाव रहे हैं.
ए थांब रे.
अरे नको, तोंड अडकल त्याचा जाळीत रे, ए, लागल. अरे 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 करवंद चोरीचा कार्यक्रम, लवकर घे रे, जीव जायला आलाय त्याचा. तर मित्रांनो आता आपण राजमाचीच्या जवळजवळ आलेलो आहे. इथं रस्त्यात एका ठिकाणी थांबलो होतो करवंद खाण्यासाठी. अर्धे पोरं इकडे आहेत, अर्धे वरती इथं फोटोशूट करताय. आणि मोसम मस्ताना, याच्यामुळेच आज आपल्याला पोरगी, हा हे छपरी आहेत, यांचं मनावर घेऊ नका.
पोरगी नसताना, पोरगी नसताना.
एवढी निसर्गाची साथ आहे आज आपल्याला, उन्हाचा पत्ता नाहीये, मस्त इकडे आभाळ आलेलं आहे. आणि आमची दुसरी छकुली या ठिकाणी जी सर्वात उशिरा आवरलेली आहे, ही आहे ती मुलगी, सॉरी हे आहेत ते body builder Vivek sir. Hi करा सर इकडे. Welcome to Ravi Patil channel. असा आहे आपला करवंद चोरीचा कार्यक्रम चालू आहे. आणि मुळात आपल्या सर्व बाईक्स आलेल्या आहेत. एक गाडी कुठे रे आपली? ठीक आहे, एक गाडी आमची पुढे गेलेली आहे, असो काहीच अडचण नाहीये. आता आपण एक पाच मिनिटात इथून निघूयात आणि आपल्या डेस्टिनेशनला पोहोचूयात. विषय असा आहे, ही जी ऑफरोडिंग होती आता इथून थोडा डांबरी रोड लागलेला आहे, पण पावसाळ्यात ज्यावेळी एकदम पण ज्यावेळी जास्त पाऊस पडलेला राहतो ना, त्यावेळी तुम्हाला जिथून आपण युटर्न घेतलाय त्याच्या पुढे एक गाव लागतं, त्या गावापासून पायी ट्रेक करावा लागतो तर थेट राजमाचीपर्यंत, कारण ह्या रोडवरती बाईक येत नाही. ज्या हिमालयन वगैरे टाईप बाईक आहेत त्याच इकडे येतात. त्यानंतर इथे लॉर्ड स्प्लेंडर असं. आता आपण लवकरच इथून निघूयात आणि पोहोचूयात आपल्या डेस्टिनेशनला.
ओके, तर अशा धुळमय रस्त्यातून आम्ही चाललो एकामेकाला ओव्हरटेक करत आपल्या आजच्या डेस्टिनेशनच्या दिशेने. या ठिकाणी सर्व रायडर एकदम सज्ज झालेले आहेत. एक जण माग, चार जण एकदम पुढं. माउंटेन ड्यूचा जोश आहे, माउंटेन ड्यूचा. डर के आगे जीत है, आज कुछ तूफानी करते हैं. मित्रांनो, फॉरेस्ट डिपार्टमेंटची ज्या ठिकाणी आपल्याला चेकपोस्ट लागते त्याच रोडने पुढे ऑफ रोडिंग करत आल्यावरती इथं समोर एक डायव्हर्जन आहे. हे डायव्हर्जन फक्त लक्षात ठेवा. पुढे डायव्हर्जन आहे, डायव्हर्जन पासून जर आपण राईटला गेलो तर उधेवाडी म्हणून गाव आहे दोन किलोमीटरवरती, आणि लेफ्टला जर ह्या ऑफ रोडिंगने आपण सरळ जात राहिलो तर आपल्याला आपल्या Rajmachi फोर्टच्या पायथ्याशी नेऊन सोडतो. चलो चलो चलो, इकडे इकडे खाली. Rajmachi पण इथून एक तीन ते चार किलोमीटरच आहे. आणि निसर्गाची साथ आहे मित्रांनो. आज आपल्याला पुण्य काम येत आहे, पुण्य मी केलेले पुण्य या पोरांचे काम येत आहे, या गोष्टीत मी खुश आहे. आणि हे समोरचं विहंगम असं दृश्य, I love Sahyadri. मित्रांनो, खरंच एवढं घनदाट जंगल आहे आणि इमॅजिन करू शकता तुम्ही, आम्ही पण करू शकतो. तुम्ही इमॅजिन करू शकता पावसाळ्यात इकडं कसे हाल होत असतील. इकडं हा जेवढा पण राजमाचीचा ट्रेक आहे, हा ट्रेक पूर्ण पायी करावा लागतो दहा किलोमीटर पासून, कारण इकडं बाईक येण्याचे चान्सेस डायरेक्ट झिरो आहेत, झिरो. जर का फसली तर संपला विषय. आता आपण आलोय Rajmachi फोर्टच्या बेस कॅम्पला. आता हा मागच तुम्हाला Rajmachi फोर्ट दिसतोय. आपल्याला फक्त जाण्यासाठी फिरून जावं लागेल, म्हणजे त्याचे जी दोन बुरुज आहेत, ज्या दोन माची आहेत, त्याच्या सेंटरला आपण पुढे जाणार आणि त्यानंतर आपण या गडाला सर करणार. इथं आपल्याला रस्त्यातच येताना डाव्या बाजूला एक व्ह्यू पॉईंट दिसतो. इथं तुम्हाला मागं दिसू शकतो, ही जी खाई आहे इथं समोरच कातळधरा वॉटरफॉल आहे. हा समोर जो तुम्हाला पॉईंट दिसतोय हा तुम्ही बघू शकता, मागं कातळधरा वॉटरफॉल आहे. सध्याला वॉटर तिथं नाहीये सध्याला, पण फॉल होतं वरून, त्यामुळं हा पावसाळ्या मान्सून सीझनमध्ये बघण्यासारखा पॉईंट आहे. सो इथं आपण फोटोशूट वगैरे केलेला आहे आणि आता आपण निघतोय पुढच्या दिशेला. थोडं ऊन पडलंय आता. आता मी निसर्गाचा धन्यवाद म्हणत होतो, पण माझा धन्यवाद वापस घेतो. असो, पण व्ह्यू है बॉस.
तर मित्रांनो आता आपण आलोय कोणता गड आहे? तर मित्रांनो आता आपण आलोय Rajmachi गडाच्या बेस कॅम्पला आहे. उदेवाडी म्हणून गाव आहे. इथं मागं आपण बाईक्स पार्क केलेल्या आहेत आणि जे काय सोबत खाण्यापिण्याचं आणलेलं आहे, खाण्याचं पिण्याचं पाणी फक्त, त्यासाठी पेपर घेतलाय आपण इथून. आणि आता इथून ट्रेक सुरू होतोय आपला. मुळात इथं बोर्ड दिसतंय आपल्याला, ग्रामस्थ मंडळी Rajmachi उदेवाडी आभारी आहोत. जोश आहे का रे तुमच्यात जोश?
जोश.
How's the Josh? Hi sir.
ते
Okay, so let's begin the trek.
झाड बघतोय तो.
तर आपण आता ट्रेकला सुरुवात केलेली आहे. आपले सगळे बांधव जे आहेत सोबत आलेले, आपला मित्रपरिवार आपण पुढे गेलेला आहे. आणि आपल्या बाजूला म्हणजे आपल्या समोर आता दिसत आहेत आपल्याला दोन्ही गड. गड म्हणजे राजमाचीला कसं आहे, दोन बुरुज आहेत मोठे. एक आहे श्रीवर्धन राईट साईडला आणि लेफ्ट साईडला आहे मनोरंजन. यातलं श्रीवर्धन जो आहे त्याची हाईट जास्त आहे. तिथून आपल्याला Sahyadri पर्वतरांगेतील भरपूर किल्ले दिसतात. आणि हा जो गड आहे हा एक वॉच टॉवर सारखाच आहे. आणि इथं आपल्याला समोरच एक केव दिसतीये. हा आपला असा पायी ट्रेक आहे. एकंदरीत पायऱ्या वगैरे बनवलेल्या आहेत या ठिकाणी. ट्रेक सुरू केल्यावरती थोडं पुढे येताच आपल्याला इथं तीन धान्य कोठार म्हणता येईल यांना. त्याच्यामध्ये पाणी आहे सध्याला साचलेलं. पाणी पण एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी आहे. ठीक आहे. हा एक, इकडं दोन आणि इकडं तीन, असे तीन खोल्या आहेत इथे. याच्यामध्ये पूर्ण पाणीच आहे, दिसत
कशी पाहिलं गणपती बाप्पा.
या कोपऱ्यात बघ.
कशाला बघायची तुम्हाला ती वरती? क्रिस्टल क्लिअर पाणी बघ. या ठिकाणी जे धान्य कोठार आहे याच्याजवळच गुटखा वगैरे खाणाऱ्यांसाठी सूचना आहे, जर का सापडले तर पोकळ बांबूचे फटके देण्यात येतील असं त्यांचं साधारण म्हणणं आहे. ए तुमच्यात कोणाजवळ असेल ना तंबाखू वगैरे, तुम्ही खात नाही, तोंडावून तर वाटत बी नाही.
हात नाही रे कोण आम्ही.
याच्यावरती थोडा डाऊट येतो <laughs> कधी कधी, पण नाही, दुधानं धुतलेला माणूस आहे. मी गॅरंटी घेतो, जर तुमच्याकडे कोणी मुलगी असली तर संपर्क साधा, बिचाराचं लग्न करायचंय, माझ्या मोठ्या भावासारखा आहे.
अरे पोरगी आहे.
माझा दादा पोरगी आहे, पोरगी आहे मित्रांनो.
अरे परत असं नाही,
असो असो, लग्नात या, जेवणासाठी वेगळं कुपन राहील आमच्या वेळेस.
फक्त लग्नात आहे.
ओके, हे आले का रे सगळे? आपली आपली पलटण ट्रेकला सुरुवात केलेली आहे आणि आपण निर्णय घेतलाय पहिले श्रीवर्धनला जाण्याचा. Guys, how's the josh? How's the josh? Chhatrapati शिवाजी महाराज की जय! भवानी! Let's go. आपण आलेलो आहेत श्रीवर्धनच्या स्टार्टिंग पॉईंटला आणि आपल्या मागचं इथं मनोरंजन आणि या दोन्हीच्या सेंटरला जिथून यांचा ट्रेक स्टार्ट होतो इथं आहे कालभैरवाचं मंदिर. या ठिकाणी दीपस्तंभ वगैरे आहे. दीपस्तंभ म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, या ठिकाणी पुरातन काळामध्ये, आधीच्या काळामध्ये दिवे वगैरे लावायचे मंदिरासमोर जे काही राहायचे ते. त्यानंतर हे सुंदर असं मंदिर. अरे अरे थांबा जरा, माहिती आहे व्हिडिओ बघायचा आहे, पण जसा की Rajmachi गड खूप मोठा आहे तसाच हा व्हिडिओ पण खूप मोठा होतोय. त्याच कारणानं आपण या व्हिडिओला दोन तीन भागांमध्ये डिवाइड करणार आहे. त्यामुळं हा जो पहिला भाग आहे हा मी या ठिकाणी कालभैरवाचं दर्शन घेऊन थांबवतो आणि लवकरच आपण भेटूयात पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत सर्वांनी वाट बघावी हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आपली वेळ ठर आपली माझ्या मागं काढ का माझ्या कॅमेऱ्यात नका बघू रे भाई.
If you try, you just.